लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे एक पेज ओपन होतात. ते पेज ओपन झाल्यानंतर इथे तुमचा युजर नेम टाकायचा. युजर नेममध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा, मोबाईलचे शेवटचे चार अंक. जसं मी इथे टाकतो शहाऐंशी चौपन्न आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतात. इथे इंग इंग्रजीमध्ये आहे. इथं आपण आपली भाषा निवडून घ्यायची. आपली भाषा जी मराठी आहे तर मराठी करायचं आणि इथे सुरुवातीला आपली प्रोफाईल पूर्ण करा करायची. प्रोफाईल पूर्ण करावं क्लिक करायचं. इथं एक एक पेज ओपन होतील. इथे तुमच्या वडिलाचं नाव किंवा पतीचं नाव इथं लिहायचं. असं मी लिहितो इथे विनोद. वैवाहिक स्थिती, लग्न झालं असेल तर विवाहित लिहायचं आणि लग्न नसेल झालं तर अवि अविवाहित लिहायचं. इथे तुमच्या फादर वर सिलेक्ट करून इथं फादरचं पुन्हा नाव लिहायचं. त्यानंतर तुम्ही ज्या कॅम्प टू क्लबच्या जेवढ्या मुलांसोबत तुम्ही काम करताय त्या मुलांची एकूण संख्या टाका. जसं मी इथे टाकतो इथे चौदा आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुमची प्रोफाईल अपडेट सक्सेसफुल असा मॅसेज येतील. त्यानंतर इथं ॲरोवर क्लिक करून मागे यायचं. त्यानंतर इथे तुम्हाला अशा पद्धतीचे एक पेज ओपन होतील. तर इथे इंग इंग्रजी भाषेमध्ये आहे, तिथे एकदा फिल्टर लावून मराठी कंटेंट बघायचं. इथं फिल्टर्समध्ये जायचं. फिल्टर्समध्ये जाऊन इथे कंटेंट कॉन्टेंट लँग्वेजवर अधिक दर्श दर्शवावर क्लिक करून कर्सर वर घ्यायचा. वर करून तिथे आपली भाषा निवडायची मराठी. मराठीवर क्लिक केल्यानंतर पूर्ण झाल्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे मराठीमध्ये कंटेंट दिसतील. इथे कंटेंट कोर्स आहे आणि कंटेंट आहे. कोर्स हे स्वयंसेवकासाठी आहे आणि कंटेंट हे विद्यार्थ्यांसाठी आहे. तर सुरुवातीला आपली कोणता कोर्स करणार आहोत इथे नोंदणी करून घ्यायची. त्याच्यासाठी आपल्याला आता आपण जो कोर्स करणार आहोत तो आहे आर्थिक साक्षरता. तर आर्थिक साक्षरतावर क्लिक करायचं आणि इथे आपली नोंदणी, आता नाव नोंद करा यावर क्लिक करून नोंदणी करून घ्यायची. इथे सक्सेसफुल येतात आणि स्टार्ट लर्निंग म्हणून येतात. स्टार्ट लर्निंगवर क्लिक करायचं. यानंतर तुम्ही त्या आर्थिक साक्षरतेचे व्हिडिओ वगैरे सगळे तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला हे व्हिडिओ बघण्यासाठी दोन ते तीन महिने आहे. तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये हा कोर्स पूर्ण करायचा आहे. नंतर इथे मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी जो तुमचा गट आहे, जो क्लब आहे, त्यांच्यासाठी काही कंटेंट आहे. इथे कंटेंटवर जायचं आणि इथे वेगवेगळे व्हिडिओ, काही क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीचे टास्क आहे ते तुम्हाला त्या विद्यार्थ्यांना दर आठवड्याला दाखवायचे आहे. त्यां त्यांना त्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्यांच्याकडून ते करून घ्यायचं. अशा पद्धतीचं हे P L P portal आहे. अगदी सोप्या पद्धतीचं आहे. तुम्हाला दर आठवड्याला तुमच्या मुलांसोबत, तुमच्या गटातील मुलांसोबत ते व्हिडिओ, काही गोष्टी, काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहे. धन्यवाद.